मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Nashik तालुक्यातील वासाळी येथील श्री हनुमान मंदिरात श्री संत निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर यांच्या उटीच्या वारी निमित्ताने सालाबाद प्रमाणे दिनांक अठरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. आठ दिवसीय या सप्ताहामध्ये कीर्तन प्रवचन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सरोजताई अहिरे उपस्थित होत्या.
किती सांगू किती सांगू किती किती सांगू मी सांगू
भागवताचार्य हबप अर्चनाताई अहिरे यांनी आठ दिवसीय भागवत प्रवचन केले, तर काल्याचे कीर्तन हबप बाळासाहेब गतीर महाराज इगतपुरी यांचे झाले. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अन्नदान गणेश आहेर यांनी दिले होते. या अखंड हरिनाम सप्ताहास भागवताचार्य हबप भानुदास जाधव, कृषी अधिकारी संतोष फापाळे, हबप राजेंद्र महाराज तुपे, हबप निलेश महाराज गाडवे, हबप सोमनाथ महाराज घोटेकर, हबप आबा महाराज गाडे यांनी सेवा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन संत निवृत्तीनाथ महाराज जीर्णोद्धार समिती सदस्य शांताराम चव्हाण, रोशन चव्हाण, शिवराम भावले, भास्कर भावले, मुकुंद चव्हाण, बहिरू मेडे, रामदास निकम, सुरेश दिवे, महादू डहाळे, उत्तम खेटरे, दत्तू बरबडे, अजय दिवे, सुरेश रोकडे, दीक्षिराम चव्हाण, सरपंच सौ आशाताई खेटरे, मीराताई निकम, मथुरा चव्हाण, सत्यभामा अस्वले, सिंधुताई सातपुते, सविता बरबडे यांच्यासह वासाळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. आज वासळी गावामध्ये गेल्या सात दिवसांपासून जो भक्तीचा ओघ सुरू होता, आज काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता आहे. आज त्या निमित्ताने आपल्या गावामध्ये हरिभक्त परायण गतीर महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं. मी गावाच्या वतीने सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करते.
आणि महाराज आपल्याला सांगू इच्छिते की लोकप्रतिनिधी काय असतात. जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून आपण भूषवत असतो तेव्हा खरं तर प्रतिनिधित्व म्हणजे सेवा आहे आणि तो सेवेचा भाव मनामध्ये ठेवून आज जी काही वासाळी गाव असेल किंवा तालुक्यासाठी जी कामं करू शकले ती ताकद आणि ती जनसेवेचा भाव हा रक्तातून आहे. आणि त्याचं कारण असं की माझे वडील स्वर्गीय बाबूलाल सोमाजी आहिरे यांनी ह्या देवळाली मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यावेळेस केलं, जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केला. पण दुर्दैवाने एकोणावीसशे नव्वद मध्ये आम्ही त्यांना गमावलं आणि त्यांची जी काही अपूर्ण सेवा राहिलेली होती ती सेवा पूर्ण करण्याच्या निमित्ताने स्वतःला मी या मतदारसंघाच्या सेवेमध्ये झोकून घेतलं आणि गेल्या पाच वर्षांमध्ये तालुक्यात जी काही कामं उभी राहिली त्याचं सर्व श्रेय हे माझे वडील कैलासवासी बाबूलाल सोमाजी आहिरे यांच्या चरणी अर्पण करते. कारण मात्या पित्याच्या आशीर्वादाशिवाय कुणीही जगात प्रगती करू शकत नाही.
चव्हाण पंढरपूरचा वारकरी आणि संत निवृत्तीनाथ महाराज जीर्णोद्धार समितीचा एक सदस्य. माझ्या गावच्या खऱ्या अर्थानं लोटांगण घालावं तितकं थोडे, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतोय का सप्ते बंद होतात, दोन पाच वर्ष असतात नंतर बंद होतात, परंतु आज कंटिन्यू पंधरा वर्ष या माझ्या जुन्या जाणकार नवीन तरुण पिढीमुळं आज हा सप्ताह पंधरा वर्षाला पदार्पण झालेला आहे आणि सोळाव्या वर्षात आगमन होतोय. म्हणून मी सर्वांना, गावकऱ्यांना आणि मीडियाला सुद्धा धन्यवाद देईल. या ठिकाणी हा सप्ताह कमिटी म्हणजे खास करून करण्यासाठी आमचे शिवरामदादा भावले असतील, आमचे आजोबा मुकुंदराव चव्हाण असतील, गौरी मेढे असतील, भास्कर भावले असतील, माधव डाळे असतील, देवराम भावले असतील, रामदास निकम असेल, सुरेश दिवे असेल, कृष्ण खेटरे असतील आणि आमचे कीर्तनकार खऱ्या अर्थानं ज्यांनी आज मंत्रमुग्ध केलं सर्वांना ते आमचे परमस्नेही मित्र हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज गत्तीर मुंडेगाव आणि या कार्यक्रमाची संपूर्ण मंदिराची जी शोभा केली ते आदरणीय आमचे चुलते दीक्षराम पाटील चव्हाण आणि बालाजी चॅनलचे आमच्या सातत्याने दोन हजार बावीस दोन हजार पंचवीस आतापर्यंत ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला हे वासाळी दाखवण्याचा प्रयत्न केला ते आदरणीय रोशनजी करते साहेब आणि खरोखर दुधात साखर म्हणाय की काय आमच्या भागवताचार्य आदरणीय अर्चनाताई आहेर. सात दिवस तो पण कार्यक्रम अत्यंत आनंदाने पार पडला. या ठिकाणी एवढंच मला सांगायचं असं, जिथं भजन कीर्तन केलं म्हणजे विषय संपले असं नाही. मग अंधश्रद्धा असेल, दारू पिणाऱ्यांचे प्रमाण जास्त असतील, शाळेत मुलांना जाणारे असतील, अशा सर्व गोष्टीचा या ठिकाणी विचार केला जातो. आणि ज्यावेळेस हे भगवंताचं माध्यम असतं त्यावेळेस कुठलंही वाईट कृत्य करण्यासाठी माणूस धजावत नाही. तो कुठेतरी अंतर्ज्ञानी तो दुःखी होतो की मी जर काही गोष्टी केल्या तर निश्चित परमेश्वर मला शिक्षा देईल. अशा पद्धतीनं आज या खेड्यात पाड्यात वाड्यामध्ये हा सगळं नाम गजर चाललेला आहे आणि नाम गजरामुळेच पाणी, पाऊस, ऊन, वारा जो काही सगळं सुख दुःख आपल्याला बघायला मिळतं हे केवळ केवळ आणि केवळ संतांच्या भूमीमुळं. या ठिकाणी मी मीडियाचं सुद्धा मनापासून आभार मानतो. आमच्या नाशिक तालुका आणि नाशिक जिल्हा त्र्यंबकमधले बरेचसे मीडिया या ठिकाणी माझ्या शब्दाला हाकेला मारून या ठिकाणी आले. पुन्हा एकदा अखंड हरिनाम सप्ताह कमिटीच्या वतीनं, वासाळी गावच्या वतीनं आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि विशेषतः या ठिकाणी आमच्या मतदारसंघाचे आमदार सरोजताई आहेर, त्यांनी पाण्याचा प्रश्न असेल, येणारा रस्ता बघितला असेल तुम्ही, त्याचा तो सर्वपणे त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे. आणि गावापासून पूर्वी जो रस्ता आहे तो आदरणीय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या निधीतून दिलेला आहे. त्यानंतर आमच्यासाठी टाळ, मृदुंग, विना हे सर्व काही दिलं आहे, ते सर्व आमच्या खासदार गोडसेंनी दिले. आणि आपले जे नवीन वाजेसाहेब आहेत गोडसे, आपले वाजेसाहेब खासदार, त्यांच्याकडनं तर लगेच सभामंडप या ठिकाणी येतोय. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कैवारी म्हणून खऱ्या अर्थानं जे कृषी खाते आहे त्या खात्याचे अधिकारी माझ्या पाठीमागे फाफाडे, त्यांनी सुद्धा या गावाला नवीन संजीवनी दिली. या गावचा सातत्याने भगवंत जय जयकार करो, धनधान्य, पाणी, पाऊस आणि इतकंच नव्हे लक्ष्मी सदैव प्राप्त हो. आमच्या इथं कंपनी आलेल्या आहे, तिथं विक्रम शेठ मोठे या सर्वांनी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.